रामदर्शनासाठी अयोध्येला येईन, पण पवारांनी भूमिका केली जाहीर. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या सोहळ्यासाठी राजकीय पक्षांच्या प्रमुखांना आणि इतर नेत्यांनाही आमंत्रण देण्यात आले. काँग्रेसने सोहळ्याला न जाण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनाही राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलंय. या सोहळ्याला उपस्थित राहणार की नाही याबद्दल शरद पवारांनी भूमिका मांडली. शरद पवारांनी अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे महासचिव चंपत राय यांना पत्र लिहिलंय. या पत्रात शरद पवार यांनी अयोध्येला येण्याच्या दौऱ्याबद्दल माहिती दिली आहे. सोहळ्यासाठी शुभेच्छा दिल्यात. राम मंदिरातील सोहळ्याला जाण्याबद्दल शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. पवारांनी या मुद्द्यावर भूमिका मांडताना काँग्रेसची भाषा टाळली. काँग्रेसने घेतलेल्या भूमिकेवर भाजपने टीका केली. त्याचबरोबर काँग्रेसमधील नेत्यांनीही पक्षश्रेष्ठींच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. काँग्रेसने सोहळ्याला उपस्थित राहण्यास नकार देताना म्हटलं होतं की भगवान रामांची पूजा कोट्यवधी भारतीय करतात. धर्म हा माणसाचा व्यक्तिगत विषय आहे. पण भाजप आणि आर एस एसनं वर्षापासून अयोध्येतील राम मंदिराचा मुद्दा राजकीय बनवला आहे. त्यामुळे स्पष्ट आहे की अर्धवट काम झालेल्या मंदिराचं उद्घाटन केवळ निवडणुकीत लाभ घेण्यासाठीच केलं जात आहे. दोन हजार एकोणीसमधील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत करताना आणि लोकांच्या श्रद्धेचा सन्मान करत मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि अधीर रंजन चौधरी भाजप आणि आर एस एसने आयोजित केलेल्या या आमंत्रण सन्मानाने नाकारत आहोत अशी भूमिका काँग्रेसने घेतली. पण शरद पवार यांनी सोहळ्याला उपस्थित राहण्यास नकार देताना वेगळ्या मार्गाने भूमिका मांडली.